नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळे पीठ मिक्स करून घ्यायचं, सगळे एकत्र एकजीव करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर अगदी थोडं थोडंसं पाणी घालून ह्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं. तुम्ही ह्याला बॅटर करून घेते वेळेस ह्याला गुटळ्या व्हायला नाही पाहिजे, अगदी थोडं थोडंसं पाणी घालून ह्याला मिक्स करून घेत राहायचं. आज आपण आमरस धिरडी करणार आहे. खूप जास्त पातळही नको, खूप जास्त घटसरही नको, डोश्याच्या बॅटरपेक्षा थोडंसं पातळ होईल ह्याला, लागेल ह्याला. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर पिठं मी इथं एक वाटी असं कांदा खिसून घेतलेला आहे. तुम्ही खिसणीनेही खिसून घेऊ शकता, नाहीतरी मिक्सरनंही वाटून घेऊ शकता. भरपूर असं लसूण अद्रकचं पेस्ट घातलेलं आहे. ओवा जिरेची पूड एक चमचा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सगळे जिन्नस घातल्यानंतर आणखी एक वेळेस सगळे एकत्र एक मिक्स होऊ द्यायचं, छानपैकी मिक्स करून घ्यायचं. ह्या धिरडीमध्ये कांद्याचा टेस्ट अप्रतिम लागतं आणि खायला पण खूप छान टेस्ट लागते ह्या कांद्यामुळं. तुम्ही नक्की करून बघा, साधी आणि सोपी रेसिपी आहे. इथे मी तवा तापत ठेवलेला आहे आणि कांद्याच्या साहाय्यानं तेल लावायचं. कांद्याने तेल लावल्यामुळे ह्याला टेस्ट खूप छान ला येतं. तुम्ही पळीनं किंवा वाटीनं अशा पद्धतीने घालून घेऊ शकता. अशा पद्धतीने घालून घ्यायचं धिरडी. हे घालून घेतल्यानंतर वरती एक झाकण झाकून ठेवायचं. मी इथं ताट झाकलेलं आहे. साधारण एक पाच पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं, मंद आचेवर ठेवायचं. एक साईडनंच भाजायचं हा धिरडी धिरडीला. हे आमरससोबत खायला खूपच छान लागतं. उ उन्हाळ्यामध्ये हे आवर्जून केलं जातं. अशाच पद्धतीनं दुसरंही धिरडी घालून दाखवत आहे.
असं एकदम जाळीदार मस्त असं मऊ लुसलुशीत होते हा धिरडी. चवीला तर खूपच छान लागते. तुम्ही हे शेंगदाण्याच्या चटणीसोबत जे जे आपण इडलीसोबत डोस्यासोबत बनवतो त्या चटणीसोबतही खाऊ शकता, नाहीतरी आमरस सोबतही खाऊ शकता. खूप ठिकाणी हे आमरससोबत खाल्लं जातं. झाकण काढल्यानंतरही थोडा वेळ बारीक गॅस करून ठेवायचं, जेणेकरून चांगलं सगळीकडे ना हे भाजलं गेलं जाईल. हे भाजल्यानंतर आपोआप ह्याचे काठ सुटतात. आता धिरडी तर बनवलं झालेलं आहे आणि मी एकच आंब्याचा रस करून दाखवणार आहे. साध्या सोप्या पद्धतीनं दाखवणार आहे. खूप काही वेगळं काही ह्याच्यामध्ये नाही बनवलं. साध्या सोप्या पटकन झटकन होणारा रेसिपी आहे. इथे मी एक आंब्याचं त्याचं रस काढून घेतलेला आहे हाताने थोडंसं हे करून, आणि हे एकजू एकसारखं यावं म्हणून मी मिक्सरमधनं काढणार आहे. त्यासाठी थोडंसं मी इथं साखर घातले चवीनुसार, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता साखरेचं प्रमाण, आणि थोडंसं मीठ घालायचं आणि हे मिक्सरमधनं करून काढून घ्यायचं. का एकजीव असं एकसारखं होतं. चला मग आज रेडी झालेली आहे aamras dhirde. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा.